नम नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की काव्यावरती मानिनी खूप चिडलेल्या असतात, कारण त्यांना आज पहिल्यांदा असं कळतं की आपल्या घरामध्ये हल्ला झाला. जो नंदिनीवर हल्ला करणारा माणूस होता लग्नाच्या दिवशी, दीपक, दीपक नाव आहे असं पार्थ आणि जीवा आता मानिनीला सांगतात. आणि मग त्यानंतर त्यांना आज कळतं की काव्यावरती आपल्या घरात हल्ला झालेला माणूससुद्धा तोच होता दीपक, आणि त्यानेच नंदिनीवर सुद्धा त्या तिच्या ऑफिसमध्ये आनंद निवासमध्ये तिच्यावर हल्ला केला. आणि त्यानंतर एक रिक्षावाला बनून सुद्धा नंदिनीच्या रिक्षामध्ये काल तोच माणूस होता. त्यामुळे मानिनीला धक्का बसतो की एवढं सगळं आपल्या घरात झालं आणि मला काहीच पत्ता नव्हता त्याचा, कारण ही गोष्ट कोणीच मानिनीला सांगितलेली नसते. तेव्हा आता मानिनी खूप चिडतात आणि नंदिनीपासून ते आता सगळ्यांनाच बाजूला करत बाहेर बाजूला घेऊन जातात. आणि मग आता तिथे काव्या आणि मानिनी ह्या दोघी बोलत असतात की काय गं काव्या, असं एकदम तिचा हात ओढूनच त्या म्हणतात की काय गं काव्या, तुझ्यावरती हल्ला झाला आणि मला अजूनपर्यंत माहिती नाही, तुला काही वाटत नाही का गं? जर हाच हल्ला तुझ्या घरी झाला असता तर तू तुझ्या घरच्यांपासून लपवून ठेवलं असतंस का? मग तू ही गोष्ट एवढी मोठी माझ्यापासून का लपवलीस? ते खूप चिडलेले असतात आणि त्यांना एकच आता प्रश्न पडलेला असतो की काव्या माझ्याशी खोटं बोलली, कारण लग्नाला एक महिना झाला आणि त्याच्यामध्ये ही एवढी मोठी गोष्ट आपल्या घरी घडली तरीसुद्धा मला काडीचाही तपास नाही, असं म्हणून ते आता काव्यावरच ओरडायला लागतात. तर काव्या म्हणत असते की माफ करा काकू, माझं चुकलं आहे, पण मला नव्हतं सांगायचं तुम्हाला, आणि मेन म्हणजे मला हे पण माहिती नव्हतं की तो हल्ला करणारा माणूस हा तो नंदिनीच्या ऑफिसमधला दीपक आहे, ते मला आज पहिल्यांदाच कळाले. तरीसुद्धा मानिनी म्हणतात की आता येऊ देच विक्रमला, त्यांना मी सांगणारच आहे, त्यांच्या कानावर ही गोष्ट घालायलाच पाहिजे. त्यावर आता वसू पण ऐकत असते. मग वसू म्हणायला लागते की अगं ते कॉन्फरन्सला आहेत ना, मग त्यांना कशाला टेन्शन द्यायचं, आपलं आपण सॉल्व करूयात ना, आहेत ना आपली पोरं, असं म्हणून. पण इकडे मात्र वसूला आता धाक पडलेला असतो, कारण वसू ही दीपकला मिळालेली आहे हे अजून घरात कोणालाच माहिती नाही आहे. पण आता ही गोष्ट खूप विकोपाला गेली. ह्या दीपकने नंदिनीला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि आता हा पार्थ आणि जीवा हे दोघंही भाऊ मिळून आता काही दीपकला सोडणार नाही, दीपकचा बदला घेतील. आणि त्यामुळेच आता जी काही वसू आहे ती खूप घाबरलेली आहे. तिला आता असं वाटते की जर जीवा आणि काव्याने दीपकचा शोध घेतला, त्याला पकडलं आणि त्याच्याकडून जर काही गोष्टी समजल्या की मला वसू आत्यासुद्धा मिळालेले आहेत, तर मग माझी काही खेर नाही असं त्यांना आता भीती वाटू लागते आणि म्हणूनच त्या पांघरून घालण्याचं काम करत असतात. कारण मानिनीला पण त्या असं सांगतात की हे बघ वसू, म्हणजे वसू सांगत असते की मानिनी मला काय म्हणायचं आहे, आता दादा इथे नाही आहे ना, मग आपण ही गोष्ट कशाला वाढवायला पाहिजे, जाऊ दे ना, जे झालं ते झालं, आपली पोरं आहेत ना, आपण त्या दीपकला व्यवस्थित समजून सांगू, एक चान्स देऊन बघू. तेव्हा आता मानिनीला पटतच नसतं त्या गोष्टी. त्या म्हणतात की नाही, आता जे काही व्हायचं आहे ते माझ्या दी जीवा आणि पार्थ हे दोघंच बघतील. तर आता जीवा आणि का पार्थ हे दोघं आता म्हणत असतात दोघं भाऊ एकमेकांना की ह्या दीपकचा आता आपण काटा काढायचा, ज्या प्रकारे त्याच्यामुळे आपल्याला त्रास झाला त्याच प्रकारे त्याला तरसवायचं. आणि दोघंही आता प्लॅन करतात, दोघे हातात हात घेऊन आता म्हणत असतात की आता काहीही झालं तरी उद्या सकाळची पहाट ही दीपकची सकाळची शेवटची पहाट असेल, मग आता आपण पूर्ण बंदोबस्त करायचा आणि त्याला म्हणजे पकडायचं आणि मारायचं. जसं त्याने माझ्या नंदिनीचा नंदिनीला ज्या प्रकारे त्याने असा छळ करून मारलं, तिच्यावर जीवघेणा हल्ला केला, त्याचप्रकारे त्याची मी अशीच वाट लावेल असं जीवा आता पार्थला सांगू लागतो. तर पुढे आता नंदिनी झोपलेली असते, तिचा आराम चालू असतो, तर काव्या पण झोपलेली असते आणि नेमकं आता सकाळ होते तेव्हा काव्याला जाग येते आणि मग ती बाजूला असलेली उशी पाहू लागते. तिच्या लक्षात येतं की पार्थ तर इथे नाही आहे, म्हणून आता ती सुद्धा उठून इकडे तिकडे पार्थला शोधू लागते. आणि मग आता त्याच वेळेला नंदिनीला सुद्धा आता आराम करत असताना अचानक जाग येते आणि तीही आता बाजूला बघते तर तिला जीवा दिसत नाही, म्हणून ती पण आश्चर्यचकित होते की इतक्या सकाळी हे उठून कुठे गेले असतील आणि काय करते उठून, म्हणून तिलाही बघायचं असतं ती ही उठून आता घरभर शोधू लागते. मग दोघीही बहिणी आता पार्थ आणि जीवा घरात नाहीये म्हणून आता एकमेकींना सांगत असतात की नंदिनी अगं जीवाला बघितलं का तू? तर नंदिनी म्हणते नाही, पण तू पार्थ आहे का? तेव्हा आता काव्य आणि जीवा दो काव्य आणि नंदिनी दोघी म्हणत असतात की हे दोघंही भाऊ घरात नाहीये, मग गेले कुठे? आता ते दोघीही त्यांच्या परीने प्रयत्न करून पाहतात, फोन लावून पाहतात, पण हे दोघंही भाऊ त्यांचा फोन रिसीव्ह करत नसतात, कारण त्यांचं एकच ध्येय आहे की आपल्याला ह्या कामामध्ये कोणी थांबवायचं नाही. म्हणून आता ही वसू रम्याच्या रूममध्ये असते आणि रम्याला सांगत असते की अगं रम्या, तुला माहिती आहे का तो हल्ला झालेला माणूस दीपक, हां ह्या दीपकचं सत्य आता समोर येते, कारण हे दोघं भाऊ इतक्या सकाळपासून गेले कुठं हे त्या नंदिनी आणि का पार्थ म्हणजे काव्याला सुद्धा अजून माहिती नाही आहे. तेव्हा आपलं काय? रम्या म्हणते अगं काय झालं आई, इतकी उदास काय, तू कशाबद्दल बोलतीये? कारण रम्याला अजूनपर्यंत हे माहितीच नसतं की आई दीपकबद्दल बोलतीये. मग आता वसू सांगू लागते की अगं ज्या माणसाबरोबर माझं कनेक्शन आहे, मी ज्याला हात मिळवणी करून ह्या देशमुख कुटुंबावर ताबा मिळवायला सांगितला होता, म्हणजे ह्या नंदिनीचा जीवघेणा हल्ला, परत लग्नामध्ये किडनॅपिंग केस, या सगळ्याला मी सुद्धा जबाबदार आहे रम्या.
कारण दीपकला मीच सांगितलं होतं हे सगळं करायला. तेव्हा रम्याला आता धक्काच बसतो. ती म्हणते काय आई, हे सगळं तू घडवून आणलंयस? तेव्हा वसू म्हणते हो गं, त्यामुळेच आता मला भीती वाटते, कारण हे दोघं भाऊ रागाच्या भरात काही निर्णय घेऊन त्याला मारायला गेले ना तर तो माझं नाव सांगून देईल, त्यामुळे मला भीती वाटते. रम्या म्हणते आई कशाला गं तू असं केलंस? आता तर मला असं वाटतंय की आपल्या दोघींनाच ही घर सोडून जाण्याची वेळ येते की काय, कारण रम्या खूपच घाबरलेली असते आता. आणि रम्या म्हणत असते की आई आता आपण काय करायचं? तर वसू म्हणत असते की जाऊ दे, दादा कुठे आहे ते बघायला, म्हणजे विक्रम. विक्रम हे काही कॉन्फरन्ससाठी बाहेर असतात आणि त्यांना यातला काही पत्ता नको लागायला, म्हणून ही वसू दोन्ही साईडनी बोलत असते. इकडे मानिनीला ती सांगत असते की हे करणं चुकीचं आहे, रागावैतागात असे तडकाफडकी निर्णय घेऊन एखाद्याला मारणं चुकीचं आहे, आपण नक्कीच त्याचा बदला घेऊ, पण जरा दमाने, असं ती सांगण्याचा प्रयत्न करत असते मानिनीला. तर इकडे रम्या म्हणत असते की आई अचानक जर मामा घरी आला तर काय होईल? मामाला सगळं कळालं ना तर आपल्या दोघींची हकालपट्टी नाही का होणार ह्या घरातून? तू कशाला असे खेळी खेळत होती? आता रम्या ही वसूला दोष देत असते, पण रम इकडे वसू मात्र खूपच घाबरलेली आहे, तिला आता काही पर्यायच नसतो. तर पुढे आता दीपक दीपकला शोध, हा दीपक त्याच्या रूममध्ये असतो आणि त्याने असे पूर्ण खिडकीला असे नंदिनीचे फोटो लावून ठेवलेले असतात. आता तो प्रत्येक फोटोकडे पाहून असं म्हणत असतो की नंदिनी, मी म्हटलो त्याप्रमाणे तुझा शेवटचा दिवस होता, मी तुला वरती पाठवलं शेवटी, रेस्ट इन पीस असं तो नंदिनीला म्हणत असतो आणि म्हणतो की तुझा नवरा आता बसला असेल तुझ्या फोटो पुढे, नाहीतर तुझी आता शोकयात्रा पण निघाली असेल. तेव्हा आता तो असं म्हणायला लागतो. मग आता रम्या आणि इकडे वसू ह्या दोघी विचार करतात की आपण दीपकला फोन करून अलर्ट करायला पाहिजे, म्हणून आता ते दीपकला फोन लावतात आणि म्हणतात की काय रे दीपक. दीपक म्हणतो की मी तुम्हाला बॅड न्यूज आली का का गुड न्यूज आली आहे? तेव्हा कसली गुड न्यूज असं वसू म्हणायला लागते. म्हणजे दीपक म्हणतो की तुम्हाला काय माहिती नाही का हो? अहो गुड न्यूज समजा गुड न्यूज, नंदिनीला काल मी असं फासावर टांगले आणि तिच्या नवऱ्याने तिच्या तिच्या नवऱ्याच्याच हातून तिचा मृत्यू पण होणार होता, म्हणून म्हटलं रेस्ट इन पीस, आणि तिची मृत्यूयात्रा पण आता निघाली असेल. तेव्हा आता ही वसू म्हणत असते की तिची मृत्यूयात्रा नाही निघाली आहे, पण मला असं वाटतं की तुझीच ही यात्रा निघाली असावी. तेव्हा दीपक म्हणतो काय? तो म्हणतो नंदिनी अजून जिवंत आहे का? आता ही वसू म्हणते की तुझं जे स्वप्न होतं ना ते एकही पूर्ण झालेलं नाही, समजलं ना दीपक? तू कोणत्या स्वप्नामध्ये हरवला आहे, तो तुझा भास आहे. नंदिनी जिवंत आहे आणि नंदिनीला काहीही झालेलं नाही आहे, उलट आता तुलाच फासावर टांगणार आहे तो का म्हणजे जीवा आणि पार्थ. तेव्हा आता दीपकला धक्काच बसतो. तो आतापर्यंत स्वप्न रंगवत होता की ही नंदिनी माझी झाली नाही तर जगात ही कोणाचीही होणार नाही आणि मी त्या जीवाला रस्त्यावर आणेल, कारण नंदिनीकडून त्याने अशी चिठ्ठी लिहून घेतलेली असते की ह्या मृत्यूला फक्त मी जबाबदार आहे, ही आत्महत्या आहे आणि ही आत्महत्या मी माझ्याशी लग्न झालेल्या जीवामुळे होते, कारण जीवा माझा खूप अपमान करतो, जीवा माझ्याकडे लक्ष देत नाही असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. आणि सगळा आळ हा दीपकवर न येता जीवावर येईल असंच दीपकचं स्वप्न असतं. मात्र ते स्वप्न भंग झालेलं असतं, कारण नंदिनी सुखरूप घरी गेल्यामुळे आता वसूने तो निरोप त्याला दिलेला असतो आणि त्यामुळेच आता त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो म्हणतो की काय, माझा हा प्लॅन त्यांनी फसवला. पण आता वसू म्हणते की याच्यापुढे तुला अलर्ट राहावं लागेल, कारण ते दोघं भाऊ सकाळपासून घर सोडून निघून गेलेले आहेत, त्यामुळे ते तुझ्या मागावर आहेत आणि कधी येऊन तुझ्यावर हल्ला करतील. तेव्हा दीपक फारच घाबरतो आणि त्याचा वेश बदलतो. आता लगेच दीपक दीपकला आता ट्रेसवर करण्यासाठी, त्याचं लोकेशन ट्रेस करण्यासाठी आता ह्या जीवाने त्याच्या एका मित्राला फोन केलेला असतो. तर त्या मित्राला फोन करून जीवा सांग सगळं सांगायला लागतो की कशा प्रकारे काव्यावरती हल्ला झाला, नंदिनीवरती आनंद निवासमध्ये हल्ला झाला, लग्नामध्ये नंदिनीला पळवलं गेलं, किडनॅप केलं गेलं होतं आणि ह्या सगळ्याला जबाबदार तो दीपक आहे, तर त्याचा बंदोबस्त कसा करायचा. तेव्हा तो पोलीस आता जीवाचा खास मित्र असल्यामुळे तो म्हणतो की अरे मी जगासाठी पोलीस असेल पण तुझ्यासाठी तुझा मित्रच राहिलो आहे मी, त्याच्यामुळे तू मला काहीही सांग, दीपकची सुपारी मी घेतो बस, असं म्हणतो. पण जीवा म्हणतो की नाही, मला फक्त एकच सांग ना मित्रा, अरे मला फक्त त्या दीपकचा नंबर पाठवतो, त्याचं लोकेशन ट्रेस करून मला फक्त लोकेशन दे, बाकीचं मी हँडल करतो. तरी ते पोलीस म्हणतात की अरे जीवा तू वेडा आहेस का, कशाला कायदा हातात घेतोयस, ऐक जरा माझं, असं काही करू नकोस तू, तू मला फक्त सांग कधी काय, मी येतो आणि आपण भेटून त्याला त्याचा बदला घेऊ, त्याला मारू, त्याला जेल करू, पण कायदा हातात घेऊ नकोस. तरीसुद्धा पार्थ म्हणतो, जीवा म्हणतो की आम्हाला फक्त लोकेशन हवं आहे, त्याचं लोकेशन पाठव, मग वाटलंच तर आम्ही तुझी मदत घेतो पुढे. मग आता हा पोलिसांना लोकेशन पाठवतो. तो लो लोकेशन स्टेशनचं असतं, कारण दीपक हा पळून जाणार असतो, तो खूपच घाबरलेला असतो, पण त्याने असा वेश बदलून तो एक हमालाचं तिकडे आता असं रूप घेतलेलं असतं. आणि त्यामुळेच आता जेव्हा पार्थ आणि काव्या पार्थ आणि जीवा दोघंही क दीपकला शोधत शोधत तिथे आलेले असतात आणि त्याच वेळेला आता जोरात आता जीवाचा धक्का हा नेमका आता दीपकला लागतो आणि त्यामुळे जीवा आता पुढे जाऊन पुन्हा मागे होतो आणि दीपकला आवाज देतो. आता त्याने वेश बदलल्यामुळे जीवा तर त्याला ओळखत नाही, पण म्हणतो की ओ काका, धक्का लागलेला असतो ना त्याला, म्हणून आता तो ओरडणार असतो. पण आता दीपकला जीवाचा आवाज बरोबर त्याने ऐकलेला असतो. तेव्हा आता जीवा जीवा आणि पार्थ हे दोघं आता दीपकला पाहणार का, का मग दीपकने जीवाचा आवाज ओळखल्यामुळे तिथून पळ काढणार. खूप गर्दी असते कारण तो प्लॅ एक स्टेशनचा भाग दाखवला आणि तिथून तो पळून जाणार असतो. तर प्रेक्षकांनो पाहूयात आता पुढे काय काय होणार आहे ते. पण इकडे वसूचं आणि रम्याचं बोलणं चालू असतानाच आता काव्याने एक शब्द कॅच केला आहे की तो खूप विचित्र आहे आणि ते दोघीही त्या दीपकबद्दल बोलत असतात. त्यामुळे काव्याला थोडा डाऊट आला आहे की ह्या नक्की त्या हल्ला झालेल्या माणसाबरोबर काय बोलत होत्या. त्यामुळे काव्या विचारू लागते, पण वसू मात्र गप्पच बसते आणि खोटं बोलायला लागते. प्रेक्षकांनो पुढे काय काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे, पाहत राहा. लग्नानंतर होईलच प्रेम आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते, आणि अजून कोणत्या सिरियलचे रिव्ह्यू, डेलीचे अपडेट्स तुम्हाला पाहायचे असतील तर कमेंट करायला विसरू नका. मग आज आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.